महायुती सरकार आल्यापासून लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे... खरं तर या योजनेमुळेच महायुतीचं सरकार आलं... मात्र या योजनेमुळे इतर विभागांचा निधी वळवल्याचाही आरोप झाला, तोही महायुतीचे मंत्री संजय शिरसाट यांच्याकडून... आता त्यात आणखी एका मंत्र्याची भर पडली... दत्तात्रय भरणे यांनी या योजनेमुळे निधीला उशीर होत असल्याची खंत बोलून दाखवली आहे... तर त्यांना छगन भुजबळ यांनीही दुजोरा दिलाय... पाहूयात यावरच लोकशाही मराठीचा हा Special Report.
लाडकी बहिणीमुळे निधीला उशीर, मंत्री दत्तात्रय भरणे यांची कबुली. लाडकी बहीण योजनेवरून वाद. महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. महायुतीनं निवडणुकीच्या प्रचारात या योजनेची घोषणा केली आणि महायुतीला भरभरून मतं मिळाली. खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. ही योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत 12 हप्त्यांची रक्कम लाडक्या बहिणींना मिळाली आहे. जून महिन्याचा हप्ताही लाडक्या बहिणींना खात्यात वर्ग झाला आहे. मात्र ही योजना सुरू झाल्यापासून विरोधक सरकारवर टीका करतायत. महत्त्वाचं म्हणजे या सरकारमधलेच मंत्री या योजनेवरून सातत्यानं नाराजी व्यक्त करतायत. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी याआधीच निधी वळवण्यावरून खंत बोलून दाखवलेली आहे. आता महायुती सरकारमधले मंत्री दत्तात्रय भरणे यांनी देखील या योजनेवरून काहीशी नाराजी बोलून दाखवली आहे. लाडक्या बहिणींमुळे निधी यायला थोडा उशीर होतोय असं दत्तात्रय भरणे यांचं म्हणणं आहे.
निधी कसा जास्त मिळेल यासाठी मी प्रयत्न बंधूंनो करत असतो. आज तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, आज लाडकी बहिणीमुळं थोडी योजना असल्यामुळं काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं यायला उशीर होतोय, उशीर झाला होता, परंतु आज सगळं हळूहळू गाडी पूर्ववत यायला लागलेली आहे.
दत्तात्रय भरणे यांच्या वक्तव्याला छगन भुजबळ यांनी दुजोरा दिला आहे.
ठीक आहे ना, हे लाडक्या बहिणीचे सुद्धा आता थोडं तिकडून काढलं तर इकडे प्रॉब्लेम होतो. शिवभोजनचे सुद्धा आता 3 महिन्याचे मिळाले, 6 महिन्याच्या ऐवजी. परंतु आता मी तुम्हाला सांगितलं, सगळ्याच ठिकाणी जे आहे थोडीशी ओढाताण होणार, पैसे सगळ्यांचे मिळणार, कुठेही जाणार नाही. परंतु कशाला प्राधान्य द्यायचं हे सरकारला सुद्धा ठरवायचं असतं. अचानक एक मोठा खर्च निघाला तर इतर खर्चांवर मग थोडासा ताण येतो. तसं राज्याचं सुद्धा तिजोरीचं असंच आहे. 45,000 कोटी रुपये जर वर्षातून काढायचे आहेत बाजूला, तर मग इतर या काही गोष्टींना ताण सहन करावाच लागणार आहे.
तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी वेगळा सूर आळवलेला आहे.
मी विचारतो त्याला, त्याच्याकडे त्याला कुठली बातमी कळाली. शेवटी तो माझा सहकारी आहे, मंत्री महोदय, त्यांना विचारून क्लिअर करतो कुठल्या अपेक्षेने, कुठल्या हेतूने ते बोलले.
एकीकडे अनेक सत्ताधारी नेते लाडकी बहीण योजनेबाबत वक्तव्य करत असतात. लाडकी बहीण योजनेमुळे निधीची कमतरता नसल्याचं त्यांचं म्हणणं असतं. तर दुसरीकडे सत्ताधारी पक्षातलेच दत्तात्रय भरणे आणि छगन भुजबळांसारखे नेते या योजनेच्या निधीवरून आणि विलंबावरून कबुली देत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी संभ्रमात आहेत. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.